पाटणबोरी येथे निर्भय युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर जयंती उत्साहात साजरी. आधुनिक मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पाटणबोरी येथे निर्भय युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने जयंती कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आलाय. यावेळी मान्यवरांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या निर्भीड, सत्यनिष्ठ व समाज प्रबोधनात्मक पत्रकारितेचा गौरव केला. दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी समाज जागृतीचे कार्य कसे केले, यावर उपस्थितांनी सविस्तर प्रकाश टाकलाय. आजच्या काळात पत्रकारितेचे निर्भय, प्रामाणिक व जनहिताची भूमिका बजावली पाहिजे, असा संदेश यावेळी देण्यात आला. या कार्यक्रमास निर्भय युवा ग्रामीण पत्रकार संघाचे विदर्भ विभागीय उपाध्यक्ष तथा पाटणबोरी शहर अध्यक्ष विनोद कनाके प्रमुख उपस्थित होते. त्यांच्यासह उपाध्यक्ष भास्कर मालीकर, सचिव निलेश सिडाम, सहसचिव विशाल हलवले, कोषाध्यक्ष गजानन मामिडवार तसेच प्रशांत अडपावार व अमीन जाटू हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारांचा वारसा जपण्याचा संकल्प केला. ग्रामीण भागातील सामान्य नागरिकांचे प्रश्न निर्भयपणे मांडणे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे आणि पत्रकारितेची विश्वासार्हता जपणे ही त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं मत व्यक्त करण्यात आले. कार्यक्रम शांततेत व सुसंस्कृत वातावरणात पार पडला. या जयंती कार्यक्रमातून तरुण पत्रकारांमध्ये नवी प्रेरणा निर्माण झाली असून भविष्यात निर्भय युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून समाजहिताच्या कार्यासाठी अधिक सक्रियपणे काम करण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केलाय. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी निलेश सिढाम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.